नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. 2025मध्ये शासनाने पेन्शनधारकांसाठी आणला सुधारणांचा साठा, सोबतच मिळणार पाच मोठे फायदे आणि पेन्शनचे रिअल टाईम होणार ट्रॅक. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारने 2025साठी पेन्शन प्रणालीमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणांचा साठा आणला आहे, ज्यामुळे लाखो पेन्शनधारकांना दिलासा आणि पेन्शनचे सुधारित फायदे मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत पेन्शन खात्यात जमा करणे, किमान पेन्शनची रक्कम वाढवणे असे पेन्शन प्रणालीमध्ये बदल करणे हे उद्दिष्ट आहे. चला पाहूयात पेन्शनधारकांचे फायदे. पहिला फायदा आणि अपेक्षित म्हणजे किमान मासिक पेन्शनच्या रकमेत वाढ. पात्रता आणि योगदानाच्या वर्षाच्या घटकांवर आधारित किमान पेन्शन रक्कम वाढवणे हे आहे. पूर्वीची किमान रक्कम 1000 प्रति महिना होती. दुसरा फायदा म्हणजे जीवन प्रमाणपत्र डिजिटल करणे. 2025पासून पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी कोणत्याही बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. या मोबाईल ॲपवरून इनबिल्ट फेस ऑथेंटिकेशन सिस्टमसह ही प्रमाणपत्रे आता घरबसल्या सहजपणे सादर करता येणार आहेत. पेन्शनधारकांचे ऑटो क्रेडिट आणि रिअल टाईम ट्रॅक होणार. पेन्शन वितरण प्रक्रिया पूर्णपणे संगणीकृत केली जाईल आणि EPFO portal आणि मोबाईलवरील ॲपद्वारे रिअल टाईम ट्रॅक केले जाईल. पेन्शनधारकांना प्रत्येक व्यवहारासाठी SMS आणि ईमेलद्वारे सूचना देण्यात येणार आहेत. पेन्शनचे पैसे दर महिन्याच्या 1 तारखेपर्यंत स्वयंचलितपणे जमा होणार आहेत. पैसे काढण्याची सुविधा अधिक लवचिक आणि सोपी झाली आहे. सुधारित तरतुदींमुळे पेन्शनधारक किंवा निवृत्तीच्या जवळ आलेल्या व्यक्तींना आपत्कालीन वैद्यकीय उपचार, लग्न किंवा उच्च शिक्षणाशी संबंधित खर्च भागविण्यासाठी जास्त कागदपत्रांशिवाय त्यांच्या खात्यातून रक्कम काढता येणार आहे. पेन्शनधारकांना कर आणि व्याजाचे लाभही मिळणार आहेत. सरकारने पुढे स्पष्ट केले की वैधानिक मर्यादेत जमा होणारे पेन्शन योगदान आणि व्याज करमुक्त राहणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 40 ते 50% वाढ होण्याची शक्यता कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा आनंद देणारी ठरणार आहे.